karjat jamkhed मतदारसंघातील एक गाव आणि त्या गावातील एक तरुण जो पुण्यासारख्या शहरामध्ये मोठ्या IT कंपनीमध्ये महिन्याला 50 ते 60 हजार पगाराच्या नोकरीला आहे आणि असं हे सगळं चांगलं असताना तो मोठ्या पगाराची नोकरी सोडतो आणि गावाकडे येतो आणि गावाकडे येऊन आता इथून पुढं मला समाजसेवा करायची, सामाजिक सेवेचं काम करायचं आहे असा निर्णय ज्यावेळेस तो जाहीर करतो त्यावेळेस त्या निर्णयाला त्याच्या घरातले लोक, गावातले त्याचे मित्र हे सगळे बावटपणा म्हणणार, वेडेपणा म्हणणार. नेमकं हे गाव कोणतं आहे आणि त्या तरुणाचं नाव काय आहे, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे आणि तो सध्या काय करतोय, त्याचं समाजसेवेचं काम बंद झालं का चालू आहे, अशा अनेक वेगळ्या विषयावरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, karjat jamkhed मतदारसंघ हा कायम चर्चेत राहणारा मतदारसंघ आहे. तो कायम चर्चेत राहिलेला आहे तो आमदार rohit pawar आणि आमदार ram shinde यांच्यामुळं. परंतु सध्या karjat jamkhed मतदारसंघ हा वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आहे आणि ती चर्चा आहे नागर फाउंडेशनची. कर्जत जामखेडमधील एक गाव, ज्या गावाचं नाव आहे रवळगाव, जे कर्जत तालुक्यामध्ये येतं. रवळगावमध्ये एक संस्था सध्या काम करत आहे, त्या संस्थेचं नाव आहे नागर फाउंडेशन आणि या फाउंडेशनचे संस्थापक आहेत रवी गोरे. रवी गोरेंची गोष्ट अशी की रवी गोरे हा तरुण पुण्यामध्ये मोठ्या IT कंपनीमध्ये कामाला होता. महिन्याला 50 ते 60 हजार रुपये त्याला मिळत होते. असं सगळं असताना तो अचानक एक निर्णय घेतो की आता मला ही नोकरी करायची नाही आणि तो रवळगावमध्ये येतो. रवळगावमध्ये येऊन सुरुवातीला त्यांचे काही मित्र, त्यामध्ये दिनेश आडागळे, सचिन वायाळ, ऋषिकेश आडागळे यांच्या मदतीनं गावामध्ये एक संस्था स्थापन करतो. त्या संस्थेचं नाव आहे नागर फाउंडेशन. मित्रांनो, नागर फाउंडेशन ही जी संस्था आहे ही संस्था रवळगावमध्ये कार्यरत आहे. रवळगावमध्ये अनेक सामाजिक कामामध्ये नागर फाउंडेशन आपलं योगदान देत आहे. नागर फाउंडेशनने आपल्या कामाची सुरुवात केली ती वृक्षारोपणापासून केली. सुरुवातीला गावामध्ये ज्या ठिकाणी मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागामध्ये झाडे लावण्यासाठी सुरुवात झाली. लोकांच्या दारामध्ये, रस्त्याच्या कडेला, स्मशानभूमीमध्ये अशा अनेक ठिकाणी नागर फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक झाडे लावण्यात आली. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रथा सुरू करण्यात आल्या. यामध्ये एक प्रथा सुरू करण्यात आली, ती प्रथा म्हणजे रवळगावमध्ये जर कोणाचा वाढदिवस असेल तर त्याला भेट म्हणून एक झाडाचं रोपटं द्यायचं. कोणाच्या घरी जर काही दुःखद घटना घडली तर त्या ठिकाणी आठवण म्हणून त्या व्यक्तीच्या आठवणीनं एखादं झाड लावायचं. अशा वेगवेगळ्या प्रथा सुरू करण्यात आल्या. त्यामुळे फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण चळवळीला एक चालना मिळाली. आजच्या घडीला रवळगावमध्ये 50 ते 60 हजार झाडं नागर फाउंडेशनच्या माध्यमातून लावण्यात आली. त्यातले जवळजवळ 30,000 झाडं हे व्यवस्थित जगलेली आहेत.
या फाउंडेशनच्या माध्यमातून एक घर एक नांदुरकी हा प्रकल्प सुरू करण्यात आला आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी नांदुरकीचं झाड देण्यात आलं. नांदुरकीचं झाड हे अतिशय फास्ट पद्धतीने वाढतं, जास्त वाढतं आणि जास्त हिरवेगार असतं. यामुळे हे झाड रवळगावातल्या प्रत्येक घरी पोहोचवण्याचं काम नागर फाउंडेशनने केलेलं आहे. नागर फाउंडेशन या संस्थेनं अनेक सामाजिक योजना रवळगावमध्ये राबवल्या. यामध्ये वृक्षारोपण आहे, महिला सबलीकरण, उद्योगासाठी, शिक्षणासंदर्भात अशा वेगवेगळ्या योजना राबवून आपलं योगदान रवळगावसाठी दिलेलं आहे. रवळगावातील सामान्य जनता, अनेक लोक आज नागर फाउंडेशनला सहकार्य करत आहेत. गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस रवी गोरेने हा निर्णय घेतला की आता आपल्याला नोकरी करायची नाही आणि सामाजिक संस्थाच्या माध्यमातून गावासाठी काम करायचं आहे, त्यावेळेस काही लोकांनी, त्याचबरोबर त्याच्या घरातल्यांनी सुद्धा रवी गोरेला येड्यात काढलं, हा काय बावटपणा म्हणून त्याला हिनवलं. परंतु रवी गोरेंनी न थांबता संयम ठेवत आपलं काम सुरू ठेवलं आणि नागर फाउंडेशनचं नाव आज पूर्ण कर्जत तालुक्यात होत आहे. नागर फाउंडेशनची चर्चा आज कर्जत तालुक्यामध्ये होत आहे. सध्या नागर फाउंडेशन रवळगावमध्ये पोस्ट ऑफिस आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर गावातली जी लोकं आहेत या लोकांना पोस्टाचं महत्त्व समजून सांगत आहेत. गावातील लोकांनी पोस्टाचं खातं खोलून फाउंडेशनच्या या कामाला मदत करावी अशी विनंती. मित्रांनो, भविष्यामध्ये नागर फाउंडेशनची नेमकी काय दिशा असणार आहे आणि नागर फाउंडेशन खरंच चांगलं काम करणार आहे का, का हे फक्त काही दिवसांसाठी होतं आणि काही दिवसानंतर हे फाउंडेशन वगैरे सगळं बंद होणार आहे, नेमकं काय होईल या विषयावर भविष्यामध्ये आपण एखादा व्हिडिओ नक्की बनवू. परंतु सध्याच्या काळामध्ये एखाद्या तरुणानं समाजसेवेचा निर्णय घेणं हे अतिशय धाडसाचं काम आहे आणि या धाडसाच्या कामाला आपण सलाम करूया. मित्रांनो, हा आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.